nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
खामगाव शहरातील अंतर्गत रस्ते आणि नाली बांधकामात अडथळा निर्माण करणारे अतिक्रमण त्वरित काढण्याची मागणी स्वराज्य फाउंडेशन खामगावच्या वतीने करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी यांच्याकडे 23 जून रोजी निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. स्वराज्य फाउंडेशनद्वारा दिलेल्या निवेदनात नमूद आहे की खामगाव शहरामध्ये सुमारे 200 कोटी रुपये खर्च करून 29 अंतर्गत रस्त्यांचे काँक्रिटीकरणाचे काम सुरू आहे. यामध्ये सिमेंट रस्त्यासह पेवर ब्लॉक आणि नाली बांधकाम ड्रेनेज मंजूर झालेले आहे. या सर्व रस्ता कामांचा कार्यारंभ आदेश जानेवारी 2024 मध्ये देण्यात आला असून 18 महिन्याची मुदत सदरहू कामे पूर्ण करण्यासाठी दिलेली आहे. ही मुदत पुढील महिन्यात पूर्ण होणार आहे. मात्र आज रोजी शहरातील काही रस्त्यांचे काम 100% पूर्ण झालेले नाही. त्यासाठी एकमेव कारण म्हणजे नागरिकांनी केलेले अतिक्रमण आणि अवैध बांधकामे होय. सदर अतिक्रमणामुळेच रस्ता, नाली आणि पेव्हर ब्लॉक बसवण्याचे काम शहरात जागोजागी अडकलेले आहे. त्यामुळे ही अतिक्रमणे हटवून रस्ता मोकळा करण्याकरिता स्वराज्य फाउंडेशन खामगावच्या वतीने 6 जून 2025 रोजी नगर परिषद खामगावचे मुख्याधिकारी यांना निवेदन देण्यात आले होते. सदर निवेदनाद्वारे 15 दिवसात अतिक्रमण न हटवल्यास नगर परिषदेसमोर आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. परंतु नगर परिषदेने अतिक्रमण हटवले नाही. सध्या पावसाळा सुरू झालेला असून अर्धवट कामामुळे रस्ता कामातील मलबा मोठ्या प्रमाणावर रस्त्यावर पडून आहे. त्यामुळे नागरिकांना त्रास होत असून अपघातही घडत आहेत. त्याचप्रमाणे 15 दिवसात निर्णय न घेतल्यास न्यायालयामध्ये धाव घेणार असल्याचा इशारा देण्यात आलाय. या निवेदनावर स्वराज्य फाउंडेशनचे खामगाव तालुकाध्यक्ष ज्ञानेश्वर महाले, शहराध्यक्ष कुलदीप राजपूत, सतीश पैठणकर, प्रदीप महाले, वाल्मिक खटाते, ऋतिक वानखडे, गोपाल वानखडे, जितेंद्र पैठणकर, नितीन सुर्वे, श्रेयस सांबळे, संतोष करे, कृष्णा जवंजाळ, मंगेश लाहुडकर यांच्या स्वाक्षरी आहेत.
खामगाव शहरातील सुमारे 200 कोटीची विकास कामे ही मंजूर असून यामध्ये कॉन्क्रीट रस्ता, पेवर ब्लॉक व नाली बांधकाम ही कामे विकास कामे मंजूर झालेली आहेत. सदर विकास कामे ही अतिक्रमणामुळे अर्धवट झालेली असून याचा नाहक त्रास हा खामगाव शहरातील नागरिकांना होत आहे. या अतिक्रमणाचे निवेदन 15 दिवस अगोदर नगर परिषद खामगाव मुख्याधिकारी यांना दिलेले आहे, परंतु यावर कुठलीही कारवाई न झाल्यामुळे आज जिल्हाधिकारी कार्यालय बुलढाणा येथे जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही स्वराज्य फाउंडेशनमार्फत निवेदन दिले व या निवेदनाची दखल न घेतल्यास आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करू.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.